कल्याण डोंबिवली महापालिकेने आज कल्याण डोंबिवली परिसरातील 7 ते 8 बारवर तोडक कारवाई केली. पुण्यातील घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बेकायदेशीर बार, पब, ढाब्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या पार्श्वभूमीवर एक कारवाई करण्यात आली. सायंकाळी उशिरापर्यंत ही कारवाई सुरू होती. मात्र या कारवाईला विरोधात बार मालक, चालक एकवटलेत. कल्याण ग्रामीण भागातील कोळीवली येथील रुक्मिणी बारवर महापालिकेने तोडक कारवाई केली. या कारवाईनंतर बार चालक व बार मालकाने या कारवाईला विरोध केला. यावेळी बार चालकाने आम्ही सरकारचे विविध कर भरतो, हॉटेल इंडस्ट्रीवर शेकडो लोकांचा उदरनिर्वाह आहे. कारवाई केल्यानंतर आम्हीच नाही तर हॉटेलवर उदरनिर्वाह असणारे शेकडो लोक रस्त्यावर येतील. आम्ही डिपार्टमेंटला मॅनेज करतो, राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमांना मदत करतो, शासनाचे सर्व टॅक्स नियमित भरतो. मार्चमध्ये परवाना रिन्यू केलाय. आपलं सरकार म्हणून मतदान केलं. आमच्या आजूबाजूला इतक्या अनधिकृत बिल्डिंग आहेत, मग बारला टार्गेट का? आमच्यावर कारवाई का? असा संतप्त सवाल केला. सरकारने कारवाई करण्याआधी आम्हाला दुसरा पर्याय उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली, अन्यथा आंदोलन करू असा इशारा दिला.
मेरा नाम जयंत शेट्टी बोल के. सर, ये जो रुक्मिणी होटल है, मेरा सबसे पहले विनंती है महाराष्ट्र अपना मंत्री महोदय एकनाथ शिंदे साहब से सबसे पहले मेरा रिक्वेस्ट है सर, ये बारिश का टाइम है, पूना में जो ड्रग्स का मैटर हो गया है, वो मैटर में आप इधर कल्याण डोंबिवली में सब होटल तोड़ने का इरादा किया, ये आपको सही लगता है क्या सर? मेरा एक विनंती है, हम लोग जितना टैक्सेस भरते हैं होटल लाइन में, उतना टैक्सेस बाकी इंडस्ट्री में नहीं है, पहली बात तो. और दूसरी बात, अगर आपको ये फील्ड बंद करना है, अब सबसे पहले हमको ये बोलना चाहिए था, हम आपका जो भी है एक्टिविटीज़ आप बंद कर दो, हम दूसरा कुछ धंधे के लिए हम सोचता था. अभी हम लोग का फील्ड में होटल इंडस्ट्री में कम से कम नहीं बोले तो 120 स्टाफ है. ये बारिश के टाइम में अगर आप ऐसा पूरा तोड़ फोड़ करेगा, हम लोग किधर जाएगा? आपका गवर्नमेंट की तरफ से हम लोग को काम मिलने वाला है क्या? हम लोग इसमें इतना इन्वेस्टमेंट किया, कोई भी हमको आके पूछने वाला नहीं है. अगर कल्याण में कुछ भी नेता लोग का प्रोग्राम हो गया, होटल इंडस्ट्री से मदद मांग लेते हैं, हम लोग सब चीज़ के लिए तैयार रहते हैं. अगर ये चीज़ में हम लोग धंधा चलाते हैं, हम सबको डिपार्टमेंट को मैनेज करना पड़ता है. अगर ये हम लोग रास्ते में गिर चुके हैं, इसको कौन जिम्मेदारी है सर? मेरा एक ही रिक्वेस्ट है, अगर किसका भी आप प्रॉपर्टी नुकसान मत करो, अगर जो भी करना है आप पहले हमको इंटीमेशन दे दो. हम लोग इतना टैक्सेस भरने के बाद में भी, अगर मार्च में हम लोग का लाइसेंस फीस भरा है हम लोग ने, अगर हम लोग का जो भी है टैक्सेस भर चुके हैं, इसका कौन रिटर्न देने वाला है? गवर्नमेंट कोई हमको रिटर्न देने वाला है क्या सर?
अगर इतना इसका नुकसान किया, उसको कोई जिम्मेदारी है क्या सर? हम लोग आजू बाजू में सब बिल्डिंग है, खाली आप अगर ये बार को टारगेट करके अगर आप नुकसान करना चाहते हो हम लोग को, हम लोग किधर जाएंगे? सबसे पहली बात तो हम लोग किधर जाएंगे? हम लोग को कोई पहले रास्ता निकाल दो, उसका बाद में आप बंद करवाओ ना. हम लोग का प्रॉपर्टी को क्यों डेमोलिश कर रहे हैं? हम लोग किधर जाएंगे? हमको कोई पूछने वाला नहीं है. हम अपना समझ के, अपना सरकार समझ के हम लोग सब वोटिंग किया. कुछ ना कुछ आप सोचिए हम लोग के बारे में. अगर ऐसे करके आप सब होटल वाले को रास्ते में ला रहा रहेगा तो हम लोग किधर जाने का व्यवस्था क्या है? आप पहले व्यवस्था कर दीजिए, उसके बाद में आप डेमोलिश कीजिए सर.
आगे आगे की भूमिका क्या रहेगी?
आगे का भूमि है, रास्ते इधर ही बैठ के हम लोग क्या आंदोलन करना पड़ेगा, उससे आगे हम क्या कर सकते हैं?
मी या जागेचे मालक आहे. आम्ही 10 वर्ष झाले हा लायसन काढून, सगळं व्यवस्थित करून, सगळे पेपर आहेत आमच्याकडे, तरी अचानक येऊन तुम्ही तोडता का? तोडता कशाबद्दल तोडता तुम्ही? आम्हाला परमिशन लेटर भेटलेलं आहे. तुम्ही सरकारला आम्ही टॅक्स भरतो, मार्चमध्ये रिन्युअल करायसाठी ती फी वेगळी भरतो. मग एवढा पैसा तुम्ही आमच्याकडनं घेऊन सुद्धा परत तुम्ही सारखं सारखं तुम्ही तोडायच्या नोटीसी पाठवता, कशाबद्दल पाठवता? ही प्रॉपर्टी आम्ही बनवलेली, तोडायबद्दल लायसन तुम्ही जप्त करायचे, बंद ठेवण्याचा आदेश द्यायचा होता, बंद ठेवू शकत होतो. जर आता आमचं पोट त्याच्यावर होता, मग आम्ही काय करणार? सरकारला आमची एवढीच अपेक्षा आहे का आमचा जेवढा नुकसान झालं तेवढं आमची भरपाई पाहिजे आम्हाला.
मात्र
नाहीतर अनधिकृत होता मग तर तुम्ही फी कसली घेताय, टॅक्स कसला घेताय आमच्याकडनं? बरोबर आहे का नाही? तुम्ही आमच्याकडनं जो वर्षाचा टॅक्स घेता, जेव्हा मार्चमध्ये रिन्युअल होते तेव्हा फी घेता, सरकार लाखो रुपये आम्ही देतो, ते कसे घेता तुम्ही? जर अनधिकृत होता मग तुम्ही लायसन का दिला आम्हाला? परमिशन लेटर का दिला? बिल्डिंग बांधायच्या जवळ परमिशन लेटर आहे आमच्याकडं, परमिशनचं आहे, मग तुम्ही का दिला आम्हाला?
आता काय मागणी तुमची?
आमची मागणी, आमची नुकसान भरपाई आम्हाला पाहिजे. आम्ही एवढ्या चक्रा या हां ही कारवाई थांबवण्यात यावी आणि आमची नुकसान भरपाई आम्हाला पाहिजे. आम्ही काय आमच्या कष्टाने थोडे थोडे पैसे करून बांधलेले का तुम्ही लोकांनी ना आम्हाला दिलेले?
पालिकेने तुम्हाला काय?
आम्हाला पालिकेने फक्त नोटीस दिलेले आहेत. आम्हाला थोडंसं टायमिंग तरी द्यायचं. आम्ही स्टे आणला असता, आम्ही इकडे तिकडे धावपळ करतो, याच्याकडे जा त्याच्याकडे जा, तुम्ही डायरेक्ट येऊन तोडणार म्हणजे काय असंच आहे का?
नोटीस कधी दिली होती?
नोटीस 5-6 दिवसापूर्वी दिलेली होती आम्हाला.
आता पुढची भूमिका काय असणार?
आमची भूमिका फक्त आता तुम्ही तोडफोड जर केले तर आम्हाला आमची नुकसान भरपाई पाहिजे.
जैसे का वैसे बना के
तेवढी आम्हाला अपेक्षा आहे का आम्हाला पाहिजे, जशी आहे तशी पाहिजे. तुम्ही 10 वर्षापूर्वी आम्हाला लायसन दिलेला होता ना, सगळ्याची परमिशन दिलेली होती ना, तेव्हा तुम्हाला दिसला नाही का? जेव्हा एवढा पैसे तुम्ही परमिशनला पण घेताच तुम्ही आमच्याकडनं, तेव्हा विचार का नाही केला की बाबा या लोकांना परमिशन नाही द्यायची, डायरेक्ट यायचं आणि तोडायचं? परमिशनचे पैसे घेता, पण जे बांधायला जे आमच्यासाठी आम्ही जे एक एक रुपये करून बांधलेले त्याचं नुकसान भरपाई कोण देणार? माझी पोरं छोटे छोटे दोन ते रस्त्यावर येतील, आता तुम्ही कोण देणार आहे का आम्हाला? विचारणार आहे का जेवले का ना जेवलेत?
Bureau report Dombivli, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.